श्रीराम जय राम जय जय राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज कोंदलकर यांचे वीस जानेवारीचे प्रवचन आज आपण श्रवण करणार आहोत यात ते जेथे नाम तिथे राम कसं आहे याबद्दल मार्गदर्शन करतात श्रीराम जय राम जय जय राम, राम। नामाशिवाय जो जो विश्वास तेथे अविश्वासाचे कारण आहे खास नामाविन मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविन मानी जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटेल सुख ते तेच दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येत कामा न्याही ठेविले हृदयी रामा राम करून घ्यावा अपुलासा तोडा तोडा जन्ममरणाचा फासा राम एक दाता, त्याचे वाचन नाही कोणी दाता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास व्हावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ते ठेवू नये मान नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत असे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा भरते सुख रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाई जगी नाही सत्यमानुजगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदयी जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठाउठी लौकिक कोटे राहील पाठी त्याची धरू नये चाड नाही सोडू भगवंत जान पंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देव जगत जेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृतीपारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तो तरे, तो तोवरे तेथे कोठे समाधान सर्वशास्त्रांचे सार एक बजावा रघुवीर नामी ठेवावे लक्षणपूर्ण तेने होईल समाधान नामाची धरावी कास देहादिक प्रपंचातन न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्मसाधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी देहाने नाही करता आले मनरामापायी गुंतले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेविल त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जान गुरुकडून घेतले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर, न विसरता रघुवीर रामा तुझ्याकरिता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती श्रीराम जय राम जय जय राम रामचरणी राम लावावे मन इतुके करावे तुम्ही फार नाही करू दुसरी यातायात जाण